विधान परिषदेच्या बारा जागांसाठी महायुतीचं सूत्र ठरलंय. महायुतीकडून भाजपाला सहा, शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी तीन जागा दिल्या जाणार आहेत. महायुतीचं विधान परिषदेच्या बारा जागांसाठी सूत्र ठरलंय. भाजपाला सहा आणि शिवसेना राष्ट्रवादीला प्रत्येकी तीन जागा दिल्या जातील. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा झाल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. तर विधान परिषदेमध्ये महायुती अधिक भक्कम होणार आहे, पाहूयात. विधान परिषदेतील एकूण सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर आहे. तर विधान परिषदेसाठी महायुतीकडून जागांची वाटणी झालेली आहे. एकूण बारा जागांसाठी हे सूत्र ठरलेलं आहे. विधान परिषदेच्या बारा जागांसाठी महायुतीचं सूत्र ठरलं आहे. भाजपाला सहा आणि शिवसेना राष्ट्रवादीला प्रत्येकी तीन जागा दिल्या जातील, सूत्रांनी ही माहिती दिली आहे. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी प्रज्ञा करंजावकर आपल्यासोबत जोडल्यात. प्रज्ञा, विधान परिषदेसाठी महायुतीचं सूत्र ठरलंय, अधिकची माहिती या संदर्भात.
खरं तर जगदीश, आपण पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुका या नोव्हेंबरमध्ये लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि त्याआधीच आता महायुतीत हालचाली सुरू झालेल्या आहेत. गुरुवारी रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये आणि प्रफुल्ल पटेल यांच्यामध्ये बैठक पार पडली आणि या बैठकीत या विषयावर चर्चा झाल्याची माहिती आहे की जे बारा सदस्य आहेत त्यांच्या नावाची चर्चा झालेली आहे. आणि सध्या आपण पाहायला गेलं तर सद्यस्थितीमध्ये भाजपा हा महायुतीतला मोठा पक्ष, त्यामुळे भाजपाला सहा आणि प्रत्येकी शिवसेना आणि जो राष्ट्रवादी पक्ष आहे त्यांना तीन तीन जागा देण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आणि दुसरं म्हणजे जे पहिलंच राज्यपाल नियुक्तीचं जे प्रकरण आहे बारा आमदारांचं, ते अद्यापही न्यायालयात आहे आणि या या प्रकरणावर अद्यापही सुनावणी झालेली नाहीये, निकाल लागलेला नाहीये.
हम्म
मात्र एक सप्टेंबरला या निकालाची अपेक्षा आहे. मात्र त्याआधीच महायुतीत हालचालींना वेग आलेला आहे, बैठका घेताना दिसतायत यावर. आणि अजित पवार मध्यंतरी पत्रकारांशी बोलताना पण म्हटले होते की तीस सप्टेंबरला आम्ही ते बारा जागा भरून काढू. मात्र आता एक सप्टेंबरच्या अगोदर या हालचालींना वेग आलेला आहे, कारण कधी नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुका लागतील आणि त्याआधी जर ह्या बारा जागा भरल्या गेल्या महायुतीतल्या तर महायुती अधिकच भक्कम होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
जी
त्यामुळे आता महायुती कोणकोणत्या चेहऱ्यांना संधी देईल हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण लोकसभेसारखी चूक महायुती पुन्हा एक पुन्हा एकदा करणार नाही.
ठीक आहे
बहुजन जे चेहरे आहेत त्यांना संधी देण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
जी जी धन्यवाद प्रज्ञा दिलेल्या माहितीबद्दल.